मंडळी, आज सेटवरचा एक असा क्षण घडला ज्यामुळे सगळ्यांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आलं आणि ठरलं तर मगची संपूर्ण टीम काही सेकंदांसाठी थबकूनच गेली. तर आज झाला एक खूप मोठा भावनिक धमाका. गेल्या तीन वर्षांपासून रसिकांच्या मनावर राज्य करणारी ही मालिका आणि आज या मालिकेच्या सेटवर साजरा झाला एक अगदी आपुलकीच्या मनाला भिडणारा वाढदिवस. अभिनेत्री Prajakta Dighe म्हणजेच आपली Kalpana Subhedar, ज्यांचा अभिनय जितका ताकदीचा तितकंच त्यांचं मन सोनेरी. त्यांच्या बर्थडे निमित्त सायली, प्रतिमा, प्रिया, अस्मिता आणि अगदी मेकअप आर्टिस्ट, हेअर स्टायलिस्ट सुद्धा सगळ्या जणींनी मिळून प्राजक्ताताईंची मेकअप रूम एकदम स्वर्गासारखी सजवून ठेवली होती. प्राजक्ता दिदी आत आल्या क्षणात त्यांचे डोळे भरून आले. केक कटिंग, मनमोकळा हशा, सरप्राईज गिफ्ट्स आणि सगळ्यांच्या एकत्रित प्रेमाची मिठी. तेव्हा जाणवलं ही फक्त मालिका नाही, हे खरं कुटुंब आहे. सेटवर अर्जुन, अस्मिताचा नवरा, दिग्दर्शक सगळ्यांनी मनापासून सहभाग घेतला आणि वातावरणात एकच आवाज घुमला, हॅपी बर्थडे प्राजक्ताताई. प्राजक्ताताई स्वतः भावूक होत म्हणाल्या, हे प्रेम, ही मैत्री असंच कायम राहू देत. आणि खरंच मंडळी, हा व्हिडिओ पाहून चाहत्यांनी शुभेच्छांचा अक्षरशः पाऊस पाडलाय. त्याचवेळी मालिकेतला सध्याचा ट्विस्ट तर जबरदस्तच आहे. सायलीला समजलंय की सदा आणि मैना तिचे खरे आईवडील नाहीत आणि दोघे घरात चोरी करून पळून जाण्याच्या तयारीत. पण सायलीच्या बुद्धिमत्तेमुळे अर्जुन वेळेत पोहोचतो आणि दोघांना पकडतो. आता पुढे मालिकेत काय वादळ येणार ते पाहण्यासाठी प्रेक्षक तर आता अधीर झालेत, कारण मंडळी, मनापासून बांधलेली नातीच सर्वात सुंदर आठवणी तयार करतात. जर तुम्हाला हे ठरलं तर मग कुटुंबाचं हे प्रेम मनाला स्पर्शून गेलं असेल तर लगेचच Marathi Lifestyle Hub सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की लिहा, प्राजक्ताताई रॉक्स. पुन्हा भेटू लवकरच एका धमाकेदार अपडेटसह.